ऑइल मिलमधील 26,000 किलो क्रूड ऑइलची अफरातफर करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश करण्यात रावणवाडी पोलिसांना यश आले असून या प्रकरणात रावणवाडी पोलिसांनी 7 आरोपींना गुजरात येथून अटक करून आणले आहे. यावेळी 26,115 kilogram rice bran crude oil आणि टँकर असा एकूण 50,90,000 रुपयांचा मुद्देमाल आरोपींकडून जप्त करण्यात आला आहे.
Gondia जिल्ह्यातील रावणवाडी पोलीस ठाण्याअंतर्गत ग्राम अर्जुन येथील पारिजात ऑइल मिलमधून 28 डिसेंबर रोजी रायपूर छत्तीसगड येथील राहुल टँकर्स सर्व्हिसचे मालक योगेश विमलदेव ठाकूर यांनी चालक सुनील ब्रह्मानंद मिश्रा याच्यामार्फत मिलमध्ये पाठवलेले 23,71,845 रुपये किमतीचे 322.7 quintal rice bran crude oil Madhya Pradesh राज्यातील मुरैना येथील गुप्ता सॉल्व्हेंट लिमिटेड कंपनी या ठिकाणी न पोहोचवता अफरातफर करून आरोपी घेऊन गेले होते. या प्रकरणी फिर्यादी गुरमीत सिंग मसासिंग भुल्लर यांनी दिनांक 19 जानेवारी रोजी रावणवाडी पोलिसांत तक्रार दिली होती. या तक्रारीवरून पोलिसांनी गुन्हा नोंदवला होता. या प्रकरणाचा तंत्रशुद्ध पद्धतीने तपास केला असता गुन्ह्यातील आरोपी हे गुजरात या ठिकाणी असल्याचे निष्पन्न झाले. यावरून आरोपींचा शोध घेण्यासाठी पोलीस पथक गुजरात या ठिकाणी रवाना करण्यात आले होते. पोलीस पथकाने गुजरात या ठिकाणी जात आरोपींचा तांत्रिक माहितीच्या आधारे शोध घेऊन 5 आरोपींना ताब्यात घेतले. प्रतिनिधी राधाकिसन चुटे, NTV news Marathi, Gondia.